हरतालिका व्रताचे 9 महत्त्वाचे नियम. नंबर 1, हरतालिका तीजचे व्रत पाळण्याच्या एक दिवस आधी सात्विक भोजन करावे व तीज पूजेचे साहित्य व सरगीची व्यवस्था करावी. नंबर 2, या दिवशी व्रत करणाऱ्याने 16 अलंकार असलेली नवीन वस्त्रे परिधान करावीत. पार्वतीच्या पूजेमध्ये पिवळा सिंदूर वापरला जातो. पूजेच्या वेळी पिवळे सिंदूरही लावावा. हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. नंबर 3, तीज पूजेदरम्यान लग्नाचे साहित्य, लाल साडी, चुनरी इत्यादी देवी पार्वतीला अर्पण केले जातात. हरतालिका तीजची कथा ऐका. माता पार्वती आणि भगवान शंकराची आरती करा. नंबर 4, पूजा पूर्ण झाल्यावर सासूबाईंना भेटवस्तू, प्रसाद आणि सुहाग साहित्य द्या. मग त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. जे लोक आपल्या इच्छित जीवनसाथीसाठी उपवास करतात त्यांनी आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान shiv आणि माता पार्वतीचा आशीर्वाद घ्यावा. नंबर 5, रात्रीच्या वेळी जागे राहा. त्यानंतर 7 सप्टेंबर रोजी सकाळी स्नान करून नित्यपूजा करावी. ब्राह्मणांना दान आणि दक्षिणा द्या. त्यानंतर पारणं करून व्रत पूर्ण करावे. नंबर 6, उपवास करणाऱ्याने दुपारी झोपू नये. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची प्रकृती खराब असेल तर निर्जला व्रत करू नका. तुम्ही तुमच्या पतीला तुमच्या जागी उपवास करायला लावू शकता. नंबर 7, ह्या व्रतामध्ये कोणतेही अन्न सेवन केले जात नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजानंतर पाणी पिऊन उपवास सोडण्याची परंपरा आहे. आरतीनंतर सकाळी पार्वतीला सिंदूर अर्पण करून काकडी, हलवा अर्पण करून उपवास सोडावा. नंबर 8, ह्या व्रतामध्ये महिलांना रात्रभर जागरण करावे लागते आणि उठल्यानंतर प्रहारानुसार मातीच्या शिवलिंगाची पूजा करावी लागते. नंबर 9, पूजेशिवाय स्त्रिया रात्रभर जागून भजन आणि कीर्तनही करतात. नंबर 10, ह्या व्रताच्या वेळी हरतालिका तीज व्रताची कथा ऐकणे महत्त्वाचे आहे. कथेशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते असे मानले जाते. नंबर 11, दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान shiv, माता पार्वती आणि गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन केल्यानंतरच पारणं केले जाते. नंबर 12, प्रदोष काळात हरतालिका तीजची पूजा करणे महत्त्वाचे आहे. सूर्यास्तानंतरच्या 3 मुहूर्तांना प्रदोषकाल म्हणतात. नंबर 13, पूजेसाठी shiv, माता पार्वती आणि भगवान गणेशाच्या मूर्ती वाळू आणि काळ्या मातीने बनवून त्यांची पूजा केली जाते. नंबर 14, लग्नाच्या सर्व वस्तू लग्नाच्या डब्यात ठेवल्या जातात.
आणि आई पार्वतीला अर्पण केल्या जातात आणि धोतर आणि टॉवेल भगवान शंकराला अर्पण केला जातो. नंबर 16, स्त्रिया ठेवतात निर्जला व्रत. हरतालिका तीजच्या दिवशी विवाहित महिला कठोर व्रत ठेवतात. त्याचे नियमही कडक आहेत. ह्या व्रतामध्ये अन्नाचे सेवन केले जात नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेनंतर उपवास सोडण्याची परंपरा आहे. नंबर 17, ह्या दिवशी भगवान shiv, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू आणि काळ्या मातीपासून स्वतःच्या हातांनी बनवल्या जातात आणि त्यांची पूजा सूर्यास्तानंतर प्रदोष काळापासून सुरू होते आणि पारणापर्यंत चालते. सकाळी. नंबर 18, रात्रभर भजन गाणे. ह्या उपवासात स्त्रिया रात्रभर जागून भजन आणि कीर्तन किंवा लोकगीते गातात. नंबर 19, ह्या दिवसामध्ये महिलांनी रात्रभर जागरण करणे आवश्यक असते, म्हणूनच त्यांनी आठही प्रहार पूजा कराव्या लागतात. आणि अशी एक श्रद्धा किंवा अंधश्रद्धा आहे, झोपलेल्या स्त्रियाला अजगर किंवा मगरीची योनी मिळते. नंबर 20, एकदा व्रत पाळले की ते आयुष्यभर पाळावे लागते. असे मानले जाते की जर कोणत्याही कुमारी किंवा विवाहित महिलेने हा व्रत एकदा पाळायला सुरुवात केली तर तिला आयुष्यभर हे व्रत पाळावे लागते. आजारपणात दुसरी स्त्री किंवा पती हे व्रत करू शकतात. नंबर 21, भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती स्थापित करा. यानंतर पार्वतीला लग्नाचे सर्व सामान आणि धोतर आणि टॉवेल भगवान शिवाला अर्पण करून षोडश उपचार पूजा करा. नंतर हरतालिका तीजची कथा ऐका आणि रात्री जागरण करा. आरतीनंतर सकाळी पार्वतीला सिंदूर अर्पण करून हलवा अर्पण करून उपवास सोडावा. नंबर 22, कथा ऐकणे आवश्यक आहे. ह्या व्रताच्या वेळी हरतालिका तीज व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे. कथेशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. नंबर 23, स्त्रिया हे व्रत का करतात? ह्या व्रतामध्ये विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी देवी पार्वती आणि भगवान shiv यांची पूजा करतात. व्रत अविवाहित मुली त्यांच्या इच्छेनुसार वरासाठी हे व्रत करतात. हरियाली तीजच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.